ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात्. मकर राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील मे महिन्यामध्ये होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या परिवर्तनामुळे मकर राशीच्या जातकांवरती होणारे परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपल्या काही समस्या असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टबरोबर आपण बोलू शकतात आणि आपल्या समस्या आपण सोडवू शकतात. मित्रांनो, या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. एक मे या दिवशी गुरुग्रह वृषभ राशीमध्ये येतोय. दहा मे या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये येतोय. चौदा मे या दिवशी सूर्यग्रह वृषभ राशीमध्ये येतोय. एकोणावीस मे या दिवशी शुक्र ग्रह वृषभ राशीमध्ये येतोय. एकतीस मे या दिवशी बुध ग्रह वृषभ राशीमध्ये येतोय. याच कालखंडामध्ये दोन ग्रह अस्तंगत होत आहे. सहा मेला शुक्र ग्रह अस्तंगत होतोय आणि आठ मेला गुरुग्रह अस्तंगत होतोय. मग या ग्रह परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम. मकर राशी, या राशीला गुरुग्रह पाचव्या स्थानातनं भ्रमण करणारे, म्हणजे तो पाचवा गुरु त्यांना असणार आहेत. लग्नस्थानाचा मालक द्वितीय स्थानामध्ये म्हणजे धनस्थानात गेल्या कारणानं आणि गुरुदेवता ही पंचमात स्थित झाल्या कारणानं लक्ष्मी प्राप्तीचे योग मकर राशीच्या लोकांसाठी उत्तम आहे. केलेल्या कार्याला तुमचं यश, सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं तुमचा जो कार्याचा आलेख आहे तो उंच किंवा उच्च होण्याचे योग ह्या महिन्यात आहेत. उच्च आपण जर शिक्षण काही केलेलं असेल तर त्या लायबल किंवा त्या प्रतीची नोकरी किंवा त्या प्रतीचं काम तुम्हाला मकर राशीच्या लोकांना मिळण्याचा योग आहे. जी धडपड, जे कष्ट केले ते थांबण्याचा योग आहे. कार्य वाढण्याचा, कार्य कार्यकर्तृत्वामध्ये एक ठसा उमटण्याचा योग उत्तम आलेला आहे.
द्वितीय स्थानामध्ये स्वतः शनी महाराज स्वराशीचे आहेत. परिवाराची काळजी घेतली जाणार आहे. परिवाराला काय हवं आहे, काय नको आहे, आणि परिवाराचा एक सहभाग तुमच्या कामामध्ये, कार्यामध्ये असणार आहे, त्यामुळे तुम्ही आनंदी असाल. तृतीय स्थानाचा स्वामी गुरुदेवता पंचमात आलाय आणि तिथे मंगळ आणि राहू हे दोन ग्रह विराजमान आहेत. तृतीयेश पंचमामध्ये येणं म्हणजे प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा शिक्षण पूर्ण करून स्वतःच्या पायावरती उभं राहण्याचा योग ज्योतिषशास्त्रानं तुमच्यासाठी आणलेला आहे. खूप कष्ट केले गुरुजी, यश येत नव्हतं, पत्रिकेत तर योग चांगले सांगितले, का होत नाहीये? तर त्याला आपली कुंडली सुद्धा जबाबदार असते. आपण हे भविष्य गोचरप्रमाणे सांगतो, परंतु आपल्या कुंडलीतले ग्रह सुद्धा आपण तपासले पाहिजे आणि बघितले पाहिजे. परंतु मकर राशीच्या लोकांसाठी त्यांचा राहिलेला कार्यभाग, एखादा केलेला कोर्स पूर्वी तो कंप्लीट करून कार्यसिद्धी योग तयार होतोय. यासाठी काही आपल्याला शालेय शिक्षण पूर्ण करण्यासाठी पैशांची कमतरता पडली किंवा गुरुजी मला परदेशात जायचं होतं, माझं एज्युकेशन लोन झालं नाही, त्यावेळेला तुमचा भाऊ अथवा बहीण किंवा कोणीही आपल्या आजूबाजूचं जे आपल्यावरती प्रेम करतं अशी व्यक्ती आपल्याला मदत करेल. बऱ्याच वेळेला आजूबाजूच्या व्यक्तीबरोबर प्रेम जुळण्यासाठी सुद्धा हा योग मांडलेला आहे. पण मग शिक्षण चालू असेल तर मी आधी सांगेल त्याला प्राधान्य द्या, आई वडिलांच्या विचाराने पुढे चला, म्हणजे जीवनात त्रास तुम्हाला होणार नाही. चतुर्थ स्थान, या चतुर्थ स्थानाचा स्वामी मंगळ देवता हा पराक्रमामध्ये गेलेला आहे आणि इथे बुध ग्रह विराजमान आहेत. मग चतुर्थेश ज्या वेळेला पराक्रमामध्ये जातो त्यावेळेला स्वतःच्या हिमतीवरतीच हे लोक वास्तू घेतात, जमीन जागा घेतात आणि वाहन सुद्धा घेत असतात. मग गुरुजी कोणाच्या सपोर्टची, मदतीची गरज आहे का मला या महिन्यात? तर अजिबात नाही आहे. तुम्ही साठवलेले पैसे आणि तुम्हाला काहीतरी कर्तृत्व करून दाखवायचं होतं ते ह्या मे महिन्यामध्ये तुम्ही कराल आणि स्वतःच्या घरात तुम्ही राहायला जाल. कोणी म्हणू शकणार नाही की मी तुम्हाला मदत केली आहे. तर कारण असं की आतापर्यंत केलेले कष्ट, वाहन योग पण आहे, जमीन घेण्याचा पण योग आहे, आईची प्रकृती चांगली राहणार आहे, आरोग्य चांगलं राहणार आहे आणि त्यांना तुमच्या केलेल्या सुखाचा आनंद होणार आहे. मित्रांनो, पंचमस्थान याला संततीचं स्थान म्हटलंय. पंचमेश पंचमात येणं ही फार सुखाची आणि लाभाची गोष्ट आहे. प्रेमासाठी अनुकूल काळ.
पत्नीला, मैत्रिणीला, मित्राला बाहेर घेऊन फिरायला जाण्याचे योग, आनंद घेण्याचे योग, मुलांबरोबर पिकनिक करणं, मुलींबरोबर पिकनिक करणं, आपल्या मैत्रिणींबरोबर किंवा परिवारातील लोकांबरोबर फिरायला जाणं, आपल्या जवळच्या प्रेमाच्या व्यक्तीचा सहवास लाभणं. फक्त यामध्ये एक गोष्ट निगेटिव्ह अशी आहे, सट्टा, जुगार, लॉटरी या गोष्टींपासून दूर राहा. कारण की हे प्रलोभनाचं स्थान आहे, आकर्षणाचं स्थान आहे, तिथे शुक्र ग्रह आल्यामुळे त्या गोष्टी होणारच आहे. फक्त वरती उचलून खाली जर आपटलो गेलो तर परत आपल्याला जागेवर स्थिर व्हायला अनंत अडचणींचा सामना करावा लागतो. कारणही तसंच आहे, कारण की सहा मेला शुक्रग्रह अस्तंगत झालाय म्हणून ही विशेष तुमच्यासाठी माहिती आहे. संततीचा चान्स घेणार असाल तर शंभर टक्के घ्या, मनाप्रमाणे चांगली संतती. अनेक डॉक्टर इलाज केले होते गुरुजी, काही यश मिळत नव्हतं, पण आतापर्यंत ग्रहस्थितींची पण अडचण होती, पण आता ग्रहस्थिती अनुकूल झाली आहे. बऱ्याच लाख लोकांना स्त्री बीज, स्त्रियांना, पुरुषांना स्पर्म काउंटिंगच्या संदर्भातले काही आजार असतात, त्या व्याधीपीडा दूर होतील आणि आपलं कार्य हे निश्चित पूर्ण होईल. षष्ठ स्थानामध्ये मिथुन राशी आहे आणि स्वामी बुध देवता हा चतुर्थामध्ये स्थित झालेला आहे. षष्ठेश चतुर्थात काय या गोष्टी दिलो तर आपल्याला घर घेण्यासाठी आवश्यकता कोणाची नाही, पण करेल कोण मदत? तुमचे मित्र करू शकतात, मामा करू शकतात, मावशी करू शकतात, मातुल घराण्याचे लोक तुमच्याशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न करतील, आम्ही मदत करतो, आमच्या जवळ राहा. त्यांचं प्रेम तुमच्या बाबतीत खूप वाढणार आहे आणि ते तुम्ही स्वीकारा. गरज तर तुम्हाला नाहीच आहे, आवश्यकता नसेल तर घेऊ नका, पण त्यांनी जर प्रेमानं थोडंफार जर केलं तर नक्की त्याचा स्वीकार प्रेमाने करा आणि त्यांनाही आपल्या बरोबर घेऊन चला. मकर राशीच्या लोकांसाठी सप्तम स्थानाच्या योगांप्रमाणे या महिन्यामध्ये विवाहाचे योग अतिशय उत्तम आहे. मनाप्रमाणे वर वधू मिळण्याचे योग आहेत. कोणाबरोबर पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करू इच्छिता तर शंभर टक्के करा, यशस्वी व्हाल. अष्टमेश पंचमात गेलाय चौदा मेला. वास्तविक पंचमस्थान आणि अष्टमस्थान हे अचानक अकल्पित धनलाभ देणारं स्थान आहे. राजनीतीपासून फायदा आहे, राजकारणापासून मोठा फायदा आहे मकर राशीच्या लोकांना. राजकीय पद, स्त्रीकडनं धनाची प्राप्ती, अचानक धन मिळणं, मग ते सासूरवाडीचं असेल किंवा अनेक ठिकाणावरून आपले पैसे कुठे अटकले असेल ते मिळण्याचा योग असेल.
चांगल्या एखाद्या शेअर मार्केटमध्ये पैसे अटकवले तर ते पैसे वाढवू शकतात बरं का तुमचं मकर राशीच्या लोकांचं. भाग्योदयासाठी चांगला कालखंड आहे. नवम स्थानाला भाग्यस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी बुध देवता चतुर्थात आहे. आईला वडिलांना तीर्थयात्रा करण्याचे योग आहे. आईच्या आनंदाच्या गोष्टी, आईला फार तुमच्यावरती गर्व, माझ्या मुलाने करून दाखवलं, माझ्या मुलीने करून दाखवलं, असं कार्य मकर राशीचे लोक करतील. दशम स्थानामध्ये तुला राशी आहे, स्वामी दशमेशाचा शुक्र एकोणावीस मेला पंचमात आहे. नोकरीचे योग, त्याचबरोबर इंजिनिअरिंगच्या फील्डमध्ये जे लोक काम करतात त्यांना जॉब नव्हता, त्यांचं कॅम्पस थ्रू सिलेक्शन पण मुलांचं नवीन झालेल्या आणि ज्यांचं शिक्षण पूर्ण झालं, जे जॉब शोधत होते त्यांनाही जॉब मिळण्याचा योग या महिन्यामध्ये आहेत. किंवा जो कोणी तुम्ही जॉब सर्च करताय मकर राशीचे लोक, अडचणी येत होत्या त्या अडचणी दूर होण्याचा योग. राहिलेला काही एखादा विषय असेल पूर्वीच्या शिक्षणामध्ये तो पूर्ण करून घ्या, तो सुटून जाल. पूर्वी काही कंपनीने एखाद्या आपल्याला लेटर दिलं होतं परंतु आपल्याला हजर नाही करून घेतलं, तुम्ही पोहोचेपर्यंत तिथे लोक भरले गेलेत त्या कंपनीत, पण त्या कंपनीचं अचानक लेटर येणं, पूर्वी केलेल्या कामाच्या ठिकाणी बोलवणं, पगारवाढ करून देणं, असा योग मकर राशीच्या लोकांचा मे महिन्यात आहे. एकादश स्थानाला लाभस्थान म्हटलंय, लाभेश पराक्रमात आहे. मगाशी सांगितल्या पद्धतीने गरज पडणार नाही कोणाची, पण मातुल घराण्याचे लोक मित्र मदत करायला पुढे येतील, त्यांचं प्रेम म्हणून तुम्ही थोडंफार स्वीकार करा, पण आती काही गरज नसेल तर करू नका, उपकार करून घेऊ नका आपल्यावरती, कारण की तशी गरज नाही. द्वादश स्थानामध्ये धनुराशी आहे, द्वादश स्थानाचा स्वामी पंचमात आहे. परदेशामध्ये शिक्षणासाठी जाणं किंवा आपल्याला संततीसाठी काही ट्रीटमेंट घ्यायची आहे, मग ती I V F असेल, टेस्ट ट्यूब बेबी असेल किंवा अनेक प्रकारचे काही विषय, ते परिपूर्ण होतील. आपली संतती जी आहे ती शिक्षणासाठी परदेशात जाईल, नोकरीसाठी परदेशात जाऊन राहील, याचा आनंद मकर राशीच्या लोकांना होईल. आपल्यासाठी शुभ अंक दहा आहे, अशुभ अंक नऊ आहे, शुभ रंग सफेद आहे, अशुभ रंग गुलाबी आहे. कुठल्या दिवशी कामांना सुरुवात कराल? सत्तावीस तारीख, अठ्ठावीस तारीख, एकोणतीस तारीख आणि तीस तारीख आहे. अशुभ दिवस पंधरा तारीख आहे आणि सोळा तारीख आहे. या दिवशी आपण या सांगितलेल्या दिवसांचं महत्त्व विशेष लक्षात घ्या. अशुभ दिवस असेल तर कार्याची आपल्याला सुरुवात नको. तसंच या मे महिन्याला पवित्र महिना समजलं जातं. अनेक देवी देवतांचे अवतार या महिन्यामध्ये होतात आणि महत्त्वाचं म्हणजे अक्षय तृतीया नावाचा सण. ज्या लोकांना पितृदोष आहे अशा लोकांनी मी सांगतो त्या मंत्राचा जप केला तर आपला पितृदोष नाहीसा होईल. एकशे आठ वेळेला फक्त अक्षय तृतीयेच्या दिवशी या मंत्राचा जप करा.
आपल्या जीवनात येणारे अडथळे, पितृदोषामध्ये ज्या काही आपल्याला त्रासाला आपल्याला सामोरे जावं लागतंय तो दूर होईल. मंत्र आहे ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात. या दिवशी आपल्या पितरांना उद्देशून तर्पण असेल, पिंडदान असेल, गरिबांना भोजन असेल, पाणी पिण्याची काही व्यवस्था करता येत असेल, गरिबांना वस्त्रदान असेल, या गोष्टी करा. आणि जे काही काम करतात ते या दिवशी थोडं तरी करा, कारण की ही अक्षय तृतीया आहे. काम वाढणार आहे, अक्षय, त्या कामाचा क्षय होणार नाही आणि तुमच्या कामाचा ठसा वाढेल, म्हणून अक्षय तृतीयेला कार्य करा. ज्यांच्यावर कर्ज झाले अशा लोकांनी याच दिवशी एक आठ वेळेला, एकशे आठ वेळेला ओम श्रीम श्रीयै नमः या मंत्राचा जप करा. आपलं काम चांगलं होईल. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.